बेलापूर मतदार संघ राखण्यात मंदा म्हात्रे यांना यश, तिसऱ्यांदा आमदार पदाची हॅट्रिक. बेलापूर विधानसभा मतदारसंघातील भाजप आमदार मंदा म्हात्रे यांनी निवडणुकीत विजय मिळवून पुन्हा एकदा आमदार पदाची धुरा सांभाळली आहे. त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांचे आभार मानत निवडणूक प्रचारादरम्यान आलेल्या अडचणींवर भाष्य केले. पक्ष नेतृत्व आणि नेत्यांचे आभार मानले आणि सांगितले की हा विजय केवळ पक्षाच्या सहकार्यामुळे शक्य झाला. भाजपाच्या मंदा म्हात्रे यांनी बेलापूर विधानसभा मतदारसंघात विजय मिळवून विरोधकांचा डाव उधळला आहे. हा विजय कार्यकर्त्यांच्या मेहनतीचा आणि जनतेच्या विश्वासाचा आहे, असे म्हात्रे यांनी ठामपणे नमूद केले.
त्याच्यामुळे मी सगळ्यांचेच आभारी आहे, प्रकल्पग्रस्तांचे आभारी आहे. सगळ्यांनी सामूहिक माझ्यासाठी काम केलं. अटीतटीचा सामना होता, आपल्याला माहिती आहे, बरेच लोकांना धमकावलं गेलं, प्रायव्हेट फोनवरून धमक्या आल्या लोकांना, बूथवर कार्यकर्त्यांचे फोटो काढून धमकी दिली, बोगस झालं, पैशाचा पूर आला. सगळं करून झाल्यानंतर सुद्धा हे कार्यकर्ते कुठे डगमगले नाहीत आणि त्यांच्यामुळे हा विजय माझा.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.